स्वामी सेवेचा महिमा हा खूपच छान आहे. प्रत्येकाला स्वामी सेवेचा अनुभव हा वेगवेगळा आहे. स्वामी आपल्याला भ आपल्या भक्ताला कधीच निराश करत नाही. जो मनापासून स्वामीची भक्ती करतो, स्वामी त्या भक्ताला कधीही नाराज करत नाहीत. श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्र आपण पाहणार आहोत. हा तारक मंत्र म्हणताना श्री स्वामी समर्थांच्या फोटोसमोर उदबत्ती लावावी व तिची विभूती एका पेल्यात पाणी घेऊन त्यामध्ये पडू द्यावी. तारक मंत्र एक आवर्तन झाल्यानंतर सदर पाणी तीर्थ म्हणून सर्वांनी श्रद्धापूर्वक प्यावे. मना बळपाठीशी नित्य आहे रे मना, अतर्क्य अवधूत हे समर्थगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे नून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञेविना काळ लोकिना अशक्य हि शक्य तील स्वामी. उगाची भितोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. जगी जन्म खरा होय जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्याहीन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिल त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमनाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेत हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळपाठीशी, नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे समर्थगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञेविना काळही नानेई त्याला, परलोकी नाही भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जग असे बाळ त्यांचा, अशक्य करतील स्वामी. खरा होय जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमनाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेत हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळपाठीशी, नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे समर्थगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञेविना काळ ही नानेई त्याला, परलोकी ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ त्यांचा, नको घाब अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त.
आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमनाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेत हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळपाठीशी, नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मर्त्रगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञेविना काळही नानेई त्याला, परलोकिना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमनाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेत हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी. अशक्य हि शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळपाठीशी, नित्य आहे रे मना.
अतर्क्य अवधूत हे स्मर्त्रगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञेविना काळही ना नेई त्याला, परलोकी ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भितोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील. खरा सहित. आठव कितीदा दिल त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमनाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचामृतात. हे घेई आठवी रे प्रचिती, न तया जया स्वामी घेत हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळपाठी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मर्त्रगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, सोये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन काळही ना नेई त्याला, परिलोकी भी भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भितोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमनाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. हरि ओम शांती शांती शांती. बोला पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हरि ओम शांती शांती शांती.